पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 103 पुनर्विकसित रेल्वे स्टेशनचं उद्घाटन करणार आहेत. यात महाराष्ट्रातील 15 रेल्वे स्टेशनचा समावेश आहे. मुंबई, नाशिक, नागपूरसह 15 स्टेशनचं उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने ऑपरेशन सिंदूरचे यश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खास मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेची पटकथा आणि सादरीकरण दस्तूरखुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देखरेखीखाली तयार करण्यात आले असून पंतप्रधान मोदी स्वतः ऑपरेशन सिंदूरची चित्तथरारक कहाणी कथन करणार आहेत. राष्ट्रवादीचे पुण्यातील पदाधिकारी राजेंद्र हगवणे यांची सून वैष्णवी हगवणे हिने आत्महत्या केली. सासरच्यांनी केलेल्या जाचाला कंटाळून तिने आत्महत्या केली. या घटनेमुळे पिंपरी चिंचवडमधील कसपटे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. वैष्णवी हगवणे हिच्या मृत्यूपूर्वी एक कथित ऑडिओ क्लिप समोर आली आहे. त्यात तिने आपल्या मैत्रिणीशी बोलताना तिचा कसा छळ झाला हे सविस्तर सांगितलंय. आई वडिलांना विरोध करून शशांकशी लग्न करणं ही माझ्या आयुष्यातली मोठी चूक होती असं वैष्णवी या ऑडिओ क्लिपमध्ये म्हणाले. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात गाडी जप्त करण्यात आली. वैष्णवी यांच्या वडिलांनी तिला अलिशान गाडी दिली होती, ती हीच गाडी जप्त करण्यात आली आहे. वडील आनंद कसपटेंनी 51 तोळे सोनं, चांदी आणि एक अलिशान गाडी हुंड्यात दिल्याचं सांगितलंय. बावधन पोलिसांनी हे सर्व जप्त केलं. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाची राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. महिला आयोगाने पुणे पोलिसांना या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले. खासदार सुप्रिया सुळे यांनी वैष्णवींच्या आई-वडिलांशी संवाद साधला. फोन कॉलवरून त्यांनी वैष्णवीच्या आई-वडिलांच्या भावना जाणून घेतल्यात. या प्रकरणी आरोपीला कठोर शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली खरीप हंगाम आढावा बैठक पार पडली. या बैठकीत बोगस बियाणांचा प्रकार रोखण्याचे निर्देश देण्यात आले. यासह आवश्यक तेवढा बियाणांचा साठा उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी सुरू आहे. यासह पुराचे पाणी दुष्काळग्रस्त भागातही वळवण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती प्रकाश आबिटकर यांनी दिली. पालघर ग्रामीणसाठी आता स्वतंत्र उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी याबाबतची माहिती दिली. त्यामुळे वाहन चालकांना वसई कार्यालयात जावं लागणार. मिठी नदी स्वच्छता घोटाळा प्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने नवा खुलासा केला. नदीत किती गाळ आहे हे कधी मोजलेच गेले नसल्याचा खुलासा EOWच्या तपासातून समोर आला. गाळ काढण्याचं बनावट फोटो दाखवून प्रशासनाची फसवणूक केली गेली. या प्रकरणी EOW आणि ED मार्फत अधिकचा तपास सुरू आहे.
मिठी नदी घोटाळा प्रकरणी आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना निशाणा करत सरकारवरती टीका केली. 3 वर्ष कुणाचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टर कुणाचे आहेत, पालिका कोण चालवते असे सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केले. वृद्धाश्रमातील 82 वर्षीय सदानंद विष्णू करंदीकर यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला 10 लाख तर पंतप्रधान सहायता निधीला 10 लाख रुपये अशी 20 लाखांची देणगी दिली. गेल्या वर्षी ऑगस्टमध्ये त्यांच्या पत्नीचा कर्करोगाने मृत्यू झाला. कर्करोगग्रस्तांच्या नातेवाईकांची धावपळ आणि पैशाअभावी धडपड त्यांनी जवळून पाहिली. त्यामुळे पत्नीच्या स्मरणार्थ त्यांनी देणगी देण्याचा निर्णय घेतला.